नमस्कार मंडळी, shubhjyotrecipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गुलाबजाम. अतिशय विकतच्या सारखे रसरशीत पाकातले मुरलेले गुलाबजाम कसे बनवायचे हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग बघूयात यासाठी लागणारे साहित्य आणि कृती. सगळ्यात आधी गॅसवरती एक कढई ठेवायची. कढई ठेवली तरी गॅस चालू करायचा नाही आहे, गॅस आपण नंतर चालू करणार आहोत. सगळ्यात आधी त्याच्यामध्ये एक वाटी दूध घालायचं आणि त्यानंतर 2 चमचे तूप घालायचं. तूप तुम्ही गाईचं किंवा म्हशीचं कोणतंही वापरू शकताय. यानंतर याच्यामध्ये 1.5 चमचे साखर घालायची. हे थोडंसं मिक्स करायचं आणि आता याच्यामध्ये आपण 1 वाटी मिल्क पावडर घालणार आहोत. 1 वाटी दुधासाठी 1 वाटी मिल्क पावडर हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता हे आपल्याला थंड असतानाच मिक्स करायचं आहे. गॅस यासाठी चालू करायचं नाही, जर तुम्ही इथं गॅस चालू केला तर मिल्क पावडरच्या आणि दुधाच्या गाठी होतील, त्या गाठी होऊ नयेत म्हणून आपण गॅस चालू केलेला नाही आहे. आपण छानपणे मिल्क पावडर या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचे. हे मस्त छान मिक्स झाले. आता आपण गॅस चालू करायचं आहे. गॅसवरती कढई ठेवूयात आणि आता आपलं हे एकसारखं ढवळत राहायचं आहे. मिल्क पावडर खाली कढईला लागू शकते, त्यामुळे कंटिन्यू ढवळत राहायचे. तुम्ही बघू शकता याला घट्टपणा यायला सुरुवात झाली आहे. अतिशय सोप्या पद्धतीने ही गुलाबजामची रेसिपी आहे, तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि अतिशय छान असे हे तयार होतात, अगदी विकतच्या सारखे लागतात. तुम्ही बघू शकता मिल्क पावडरला किती घट्टपणा आला आहे. आता मी चमचा बदलला आहे, ज्या चमच्याने मला गाठी मोडायला सोपं जाईल असा चमचा मी इथे आता वापरला आहे. इथे मी परफेक्ट असे सगळे गाठी मोडून घेतलेत आणि याचा घट्ट गोळा तयार करून घेतला आहे. ह्या कन्सिस्टन्सीला गॅस मी बंद करणार आहे आणि हे आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. ते कोमट गार होते तोपर्यंत आपण इकडे पाक तयार करून घेऊयात. पाक तयार करण्यासाठी पॅनमध्ये अर्धी वाटी साखर आणि 1 वाटी पाणी घालायचे. एकाच दोन असं प्रमाण करायचं नेहमी गुलाबजामच्या पाकासाठी. याची आपल्याला कोणतीही तार किंवा गोळी बनवून घ्यायची नाही आहे पाकाची. साखर याच्यामध्ये छान विरघळवून घ्यायची. तुम्ही आवडीप्रमाणे याच्यामध्ये वेलची पूड टाकू शकता. मी अर्धा ते पाव चमचे वेलची पूड याच्यामध्ये टाकली आहे. आता हे 2 मिनटं उकळल्यानंतर गॅस आपण बंद करूयात. छान त्याला मोठी उकळी आली आहे. आता गॅस मी बंद केला आहे. हे आपलं इथं मिश्रण देखील कोमट झाले. आता याच्यामध्ये आपण मैदा घालणार आहोत. साधारण 2 ते 2.5 चमचे मैदा इथे मी घालते. 2.5 चमचा मैदा मी घातला आहे. त्यानंतर इथे मी पाव चमचा आपली बेकिंग पावडर जी आपण केकसाठी वापरतो ती बेकिंग पावडर याच्यामध्ये घालायची आणि ती बेकिंग पावडर ॲक्टिवेट करण्यासाठी थोडेसे पाण्याचे मी थेंब टाकते. अगदी नॉर्मल 2 ते 3 थेंबच मी याच्यावरती घालते.
ठीक आहे, आता हे ॲक्टिवेट झाली आहे पावडर आपली छान. आता हे आपण मळून घ्यायचे. कुठेही पाण्याचा वापर ह्याच्यामध्ये त्याच्यानंतर करायचा नाही आहे. जे मिल्क पावडरचं आणि दुधाचं मिश्रण आहे त्याचा जो ओलसरपणा आहे त्याच्यामध्येच आपल्याला हा मैदा छान मळून घ्यायचा आहे. साधारण 5 ते 7 मिनटं हे मिश्रण मळत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता मी आता छान गोळा तयार करून घेतला आहे. या स्टेजनंतर देखील एक 2 ते 3 मिनटं छान मळून मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपला जो डो आहे तो किती सॉफ्ट असा तयार झाला आहे. अतिशय मुलायम असा हा डो तयार होतो. आता एकसारखे असे याचे गोळे करण्यासाठी मी याचे तुकडे करून घेते. चला आता याचे आपण गोळे बनवूयात. गोळ्या बनवत असताना दोन्ही हातांच्या मध्ये अशा पद्धतीने बनवायचं आहे जेणेकरून आपल्या गुलाबजामला कुठेही चीर पडणार नाही. जर चीर पडली तर तळल्यानंतर फुटेल, त्यामुळं कुठेही चीर न राहून देता आपल्याला अशा पद्धतीने त्याचा गोळा तयार करायचा आहे. तुम्ही बघू शकता मी हातावर दोन्ही हातांच्या मध्ये कशा पद्धतीने तयार केला आहे हा गोळा. चला मी इथे सगळे गुलाबजाम आपले गोळे तयार करून घेतले. आता हे तळून घेऊयात. गुलाबजाम तळताना सगळ्यात महत्त्वाचे टिप म्हणजे तेल आपल्याला अगदी मीडियम गरम ठेवायचे, जास्त गरम करायचं नाही आहे. अगदी कोमटच्या थोडंसं वरती टेम्परेचर गेलं की आपल्याला गुलाबजाम तळायला घ्यायचेत. हे चेक करण्यासाठी सगळ्यात आधी मी एक गुलाबजाम सोडून बघते. ठीक आहे, गुलाबजाम सोडल्यानंतर एक 2 मिनिटानंतर तो तेलावरती हळूहळू तरंगायला सुरुवात होते. त्याच्यामध्ये जी बेकिंग पावडर टाकली त्याच्यामुळे तो हलका होतो. तुम्ही बघू शकता लगेच तो हलका झाला. आता बाकीचे गुलाबजाम आपण याच्यामध्ये सोडून घेऊयात. गुलाबजाम सोडल्यानंतर तेल अशा पद्धतीने थोडंसं हलवायचे जेणेकरून गुलाबजाम आपले फुगून वर यायला, हलके व्हायला मदत होईल आणि त्याला एकसारखेपणे कलर देखील येईल. सुरुवातीला तळत असताना त्याच्यावरती थोडेसे डाग डाग असल्यासारखा कलर येतो आणि एकसारखा तुम्ही ज्यावेळेला चमचा उलातनं हलवत राहता त्याच्यानंतर त्याला एकसारखा कलर येत जातो. त्यामुळे गुलाबजाम तळताना एकसारखे हाताने हलवायचे आणि तळायचे. गुलाबजामची पहिली बॅच इथे माझी तळून झाली आहे. मी पाक थोडासा गरम करून घेतला आहे आणि नंतर त्यामध्ये गुलाबजाम टाकते. थंड पाकामध्ये गुलाबजाम टाकायचे नाहीत. गरम तेलातले गुलाबजाम हे गरम पाकातच टाकायचे. अगदी हलका गरम पाक हवा आहे, जास्त गरम देखील नको आहे, अशा पद्धतीने. आणि त्याला मी झाकून ठेवते. तोपर्यंत आपण आपली दुसरी बॅच देखील तळून घेऊयात. कढई अशा पद्धतीने हलवल्यामुळे त्यातल्या बेकिंग सोड्याला फर्मेंट व्हायला मदत होते आणि गुलाबजाम हलके देखील लगेच होतात. मी पूर्ण गुलाबजाम हे कमी गॅसवरच तळलेत. आता हे देखील आपण पाकात घालून घेऊयात. पाक आपला आता थोडंसं थंड झाला आहे. दुसरी बॅच तळेपर्यंत पाकाचं टेम्परेचर कमी झालं आहे, म्हणून मी आता थोडंसं पाक गरम करणार आहे. तो गरम करत असताना गॅस मी कमी ठेवून अगदी हलकासा गरम करून घेणार आहे.
जेणेकरून पाक आपला गुलाबजाममध्ये छान मुरेल. पाकाचं तुमचं टेम्परेचर छान असेल तर तो गरम गुलाबजाम पाक लगेच शोषून घेतो. तुम्ही बघू शकता अगदी 1 ते 1.5 मिनिटच मी गॅस फक्त चालू ठेवला आहे आणि लगेचच बंद करते. आणि हे झाकून आता 2 तास आपण मुरण्यासाठी ठेवून देऊयात. 2 तास झालेले आहेत, गुलाबजाम आपले इथे छान मुरलेत. चला आता हे सर्व करून घेते. इथे मी सर्व करून घेतलेत, पण तुम्हाला एक गुलाबजाम मी काढून दाखवते तो कशा पद्धतीने मुरला आहे ते. अगदी सहजपणे कट होतोय. अतिशय मऊ लुसलुशीत आणि रसदार असे हे गुलाबजाम तयार झालेत. तर घरी हे नक्की ट्राय करा. आजची ही सोपी अशी गुलाबजामची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.